नागरिक आणि प्रशासन यांच्या थेट संवादाचा दुवा बनत नागरिकांच्या विविध समस्या, त्यांच्या मागण्या, त्यांची मतं जाणून घेऊन त्यावर साधक बाधक चर्चा करण्यासाठी आणि त्यातून नागरिकांच्या समस्यांच्या निराकरणासाठी माजी खासदार संजीव नाईक यांच्या अध्यक्षतेखाली घणसोली गावाला लागूनच असलेल्या घणसोली सेक्टर एकवीस नोडमधील सोसायटी नागरिक संवाद उपक्रमाअंतर्गत नागरिकांचे विविध प्रश्न आणि समस्या समजून घेण्यात आल्यात. या बैठकीत त्यांनी नागरिकांशी विविध विषयांवर सखोल चर्चा करून स्थानिक प्रश्नांवर मंथन केलंय. या बैठकीत नागरिकांनी प्रामुख्यानं महावितरण विभागाशी संबंधित प्रश्न, पोलीस विभाग, महापालिका आदी विभागाशी संबंधित नागरिकांच्या समस्या जाणून घेत त्या समस्यांचं जागीच निराकरण करण्यासाठी उपस्थित संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना केल्यात. यावेळी मोठ्या संख्येनं आलेल्या नागरिकांच्या प्रश्नांसंबंधी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचा विश्वास माजी खासदार संजीव नाईक यांनी व्यक्त केला आहे.
घणसोली सेक्टर एकवीस नोड जो घणसोली गावाला लागूनच आहे, मोनिकाताई आणि लक्ष्मणजी यांच्या माध्यमातून आम्ही आज सोसायटी परिसरातील सेक्टर एकवीस मधल्या बऱ्याच सोसायट्यांचे कोण सेक्रेटरी आहेत, कोण चेअरमन आहेत, निवडणुकीपूर्वी आम्ही त्यांना शब्द दिला होता की निवडणूक झाल्यावरती आम्ही आपल्या इथे येऊ प्रत्यक्षामध्ये आणि आपल्या सर्वांच्या समस्या, त्याच्यामध्ये महानगरपालिकेची समस्या असेल, सिडकोची समस्या आहे, एम एस सी बीची समस्या आहे, पोलीस आहे, अशा विविध लोकांच्या समस्या ऐकून घेऊन त्याच्यावरती निवारण करण्यासाठी आज आम्ही इथे आलो. एम एस सी बीचे अधिकारी वर्ग, खास करून या भागामध्ये एम एस सी बीचा फार मोठा प्रश्न आहे. लाईट बऱ्याच वेळा जाते, ट्रीप होते आणि लोकांना या ठिकाणी अडचण होते. मुलांचे शाळा आहेत, मुलांच्या परीक्षा आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत आणि आता उन्हाळा सुद्धा वाढलेला आहे. त्याच्यामुळे आज ही बैठक होत असताना पुढच्या पंधरा दिवसामध्ये या भागातील लोकांचे विषय मांडणी केलेली आहे. त्याला किती रुपये खर्च येणार आहे, इथे सबस्टेशन आहे त्याचा अजून चार्जिंग बाकी आहे, इकडे केबल अंडरग्राऊंड करण्याचं काम बाकी आहे, डीपीचं काम करण्याचं काम अजून बाकी आहे, काही सबस्टेशन्स मधला जो सेमी कंडक्टर्स आहेत त्यांचा विषय अजून बाकी आहे, त्याच पद्धतीनं ट्रान्सफॉर्मर काही भागामध्ये शिफ्टिंग करायचे आहेत. अशा विविध एम एस सी बीच्या संदर्भामध्ये आज बैठक झाली, सकारात्मक बैठक झाली. एम एस सी बीला आम्ही अजून पंधरा दिवसामध्ये त्यांनी सांगितले की आम्ही याचा एक व्यवस्थित आराखडा तयार करतो आणि इथल्या सर्व चेअरमॅन, सेक्रेटरी यांच्याबरोबर पुन्हा एक बैठक होईल, त्याच्यामध्ये कसं काम होईल, किती दिवसात काम होईल, त्याला किती रुपये लागतील. आणि मला वाटतं की सेक्टर एकवीस, सेक्टर तेवीस घनसोली आणि गोठिवली, तळवली, रबाळा या परिसरातील हे सेक्टर्स व्यवस्थितरित्या लोकांना असं वाटतं की आम्ही Navi मुंबईत आहोत, पण आम्ही Navi मुंबईत नाही आहोत, असं त्यांचा त्यांना जी भावना आहे. आता या भागातून लोकांनी पुन्हा नाईक साहेबांना मोठ्या प्रेमानं आणि एक, एक आपली कर्तव्य पार पाडून आमदार केलं. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी नाईक साहेबांना मंत्री केल्यामुळे आमची जबाबदारी वाढली आणि म्हणून दिलेला शब्द पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही आज इथे आलो आणि आम्ही लोकांना, जनतेला पुन्हा सांगतो की पुन्हा पंधरा दिवसातून येऊन हा विषय आम्ही समाप्त करू आणि इथल्या लोकांच्या समस्या, आणि हे काय आज आलो म्हणजे शेवट नाही, आम्ही वारंवार जेव्हा जेव्हा लोक सांगतील तेव्हा आम्ही इथे येणार, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आमचं कटिबद्ध आहोत आणि ती आमची जबाबदारी आहे.
या बैठकीत माजी नगरसेवक लक्ष्मीकांत पाटील, माजी नगरसेविका मोनिका पाटील, कार्यकारी अभियंता सिद्धार्थ बनसोडे, अतिरिक्त कार्यकारी अभियंता अजय भासखेत्रे, सहाय्यक अभियंता सुनील सरवदे, सहाय्यक अभियंता संतोष पालवे, सेक्टर एकवीस वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष राजेश सावंत, रवींद्र पाटील तसंच सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.